सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. जो श्रावण मास असतो तो गायींसाठी आनंददायी, तसेच सगळीकडं या ठिकाणी हिरवं असतो, त्यामुळे गाई आपला चारा जो आहे तो व्यवस्थित खाऊ शकतात. त्याचबरोबर जे गवत असतं त्याला बळकटी आल्यामुळे गाईचं पोटही लवकर भरण्यात मदत या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये होत असते. कधी ऊन पडतं तर कधी झिमझिम झिमझिम पाऊस या ठिकाणी पडत असतो, त्यामुळे एक आनंददायक वातावरण या ठिकाणी भारतीय नस्ल ज्या आहेत गाई त्यांच्यासाठी असतं. या ठिकाणी गाई भरपूर चारा या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये भेटत असल्यामुळे गाईचं पोट सहजतेने भरण्यास मदत या ठिकाणी होत असते. मागील महिन्यामध्ये आपण बघितलं की गाई या पतलं शेण या ठिकाणी टाकत होत्या, परंतु श्रावण महिन्यामध्ये जे शेण असतं ते एक बळकट या ठिकाणी होत असतं. त्याचबरोबर गायींना जो खाल्लेला चारा आहे तो व्यवस्थित पचायलासुद्धा श्रावण महिन्यापासून या ठिकाणी मदत होत असते. त्याचबरोबर जे डास वगैरे असतात ते सुद्धा कमी प्रमाणात या ठिकाणी झालेत. हळूहळू यांचं प्रमाण कमी होत जातं. धन्यवाद.